एकीकडे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची जागा वाटपासंदर्भात बोलणी सुरू आहे, तर दुसरीकडे Prakash आंबेडकरांनी कोल्हापूरच्या सभेत Congress वर टीका केली आहे. आम्हाला Congress वाले शिकवतायत, मोदींच्या विरोधात लढलं पाहिजे, आधी तुम्ही लढायला शिका, अशा भाषेत आंबेडकर गरजले.
Congress वाल्यांना मी सुचवलं, पक्षाचं जे महिला विंग आहे त्याच्या अध्यक्षाने मोदींच्या घरासमोर धरणं द्यावी आणि त्यांना एवढंच म्हणावं, हिंदूंना तुम्ही असताना एकत्र या असं सांगताय, तुम्ही पहिल्यांदा तुमच्यापासून सुरुवात करा, पती पत्नी एकत्र राहायला शिका, हा आंदोलन त्या ठिकाणी घ्या. जे Congress वाले आणि आज तुम्ही आम्हाला सांगायला लागलेला की बीजेपी बरोबर आपण लढलं पाहिजे, अरे पहिल्यांदा लढायला तर शिका आणि मग उपदेश करायला तर शिका. एक लाट उभी करण्याची संधी त्या ठिकाणी आली होती, ती सोडून द्यायचं आणि जे मोदीच्या विरोधात लढतात आहेत त्यांच्याबद्दल शंका निर्माण करायच्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.